आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व एल पी जी गॅस ग्राहकांसाठी आणि शिधापत्रिका धारकांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीला अजून जवळपास तीन ते चार महिने शिल्लक राहिले आहेत, म्हणजे बाकी राहिले आहेत. यापूर्वीच मोदी सरकारने एक मोठा चांगला व दिलासादायक निर्णय घेतला आहे. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच देशातील शिधापत्रिका धारकांना एक चांगली बातमी दिली होती. P M G K Y अर्थात प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेला आणखी पाच वर्षाची मुदतवाढ दिली आहे. म्हणजेच आता पुढील पाच वर्षासाठी देशातील जवळपास एक्क्याऐंशी कोटी लोकांना मोफत म्हणजे फ्रीमध्ये रेशन धान्य मिळणार आहे. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली अलीकडेच बुधवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत P M G K Y या मोफत म्हणजे फ्री रेशन योजनेला पुढील पाच वर्षासाठी मुदतवाढ देण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. ही योजना पुढच्या महिन्यापासून म्हणजेच येत्या एक तारखेपासून देशभरामध्ये लागू होणार आहे. अर्थात एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून ही मोफत योजना देशभरामध्ये लागू होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. एल पी जी गॅस ग्राहकांसाठी दुसरी एक चांगली व दिलासादायक बातमी समोर आली आहे. केंद्र सरकार एल पी जी गॅस ग्राहकांना दिलासा देण्याच्या तयारीत आहे. येत्या काही दिवसात तुम्हाला घरगुती एल पी जी गॅस सिलेंडरवर आणखीन सूट मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्टनुसार केंद्र सरकार सर्वसामान्य जनतेला येणाऱ्या लोकसभा निवडणुकीआधीच महागाईपासून दिलासा देण्याचा प्रयत्न करत असल्याचे सांगितले जात आहे. मिंटने दिलेल्या बातमीनुसार मोदी सरकारकडून गॅस सिलेंडरवर मिळणारी सबसिडी पुन्हा एकदा वाढविण्यावर विचार करण्यात येत आहे. त्यामुळे देशातील सर्व एल पी जी ग्राहकांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. सध्या मोदी सरकार पी एम यू वाय म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेतील ग्राहकांना अर्थात लाभार्थ्यांना एका वर्षात बारा घरगुती गॅस सिलेंडरवर तीनशे रुपये प्रति गॅस सिलेंडरच्या दराने सबसिडी देत आहे. देशाची राजधानी दिल्लीमध्ये घरगुती गॅस सिलेंडरची किंमत सध्या नऊशे तीन रुपये एवढी आहे. मात्र देशभरातील पी एम यू वाय म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना एका सिलेंडरवर तीनशे रुपये सबसिडी सरकारकडून दिली जाते. त्यामुळे त्यांना घरगुती गॅस सिलेंडर आता फक्त सहाशे तीन रुपयांना मिळत आहे. एवढेच नाही तर केंद्र सरकार सर्वसामान्य ग्राहकांसाठी देखील घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात करण्याची शक्यता आहे. मोदी सरकारने अलीकडेच एकोणतीस ऑगस्ट रोजी घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती दोनशे रुपयांनी कमी केल्या होत्या. दुसरी महत्वाची व दिलासादायक बातमी म्हणजे पंच्याहत्तर लाख महिलांना मोफत म्हणजे फ्रीमध्ये नवीन गॅस कनेक्शन देण्यात येणार असल्याचे केंद्र सरकारने अलीकडे जाहीर केले आहे. या निर्णयामुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.